आई तोंड वाईट किती करत. आता माझो भाव माका इलो सोडू कोणकार, तर आता मी जाते सासरी. माहेर माहेरून घरात जाताना ना पाय नाहीच निघत खराच. दोन वाजल्यापासून मी रेंगाळतोय, तयारी करतोय, पण माझी काय तयारी होतच नव्हती. साडेतीनाक बाहेर पडूया, चाराक बाहेर पडूया, आता साडेचार वाजले. तर माझा कणकवलीत थोडासा काम असा, कारण माझ्या अहोंचा उद्या बड्डे आहे ना, तर गिफ्ट द्यायचे, तर ते गिफ्ट घेईन आणि मग जाईन मी घरी. भेटू आता कणकवली बाजारात.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
मी ना सागरसाठी गिफ्ट घेतलंय, तर आता काय गिफ्ट असं ना तर मी तुमका उद्या दाखवीन, सागर जेव्हा अनबॉक्सिंग करीत तेव्हा. आता मग अजून एक गिफ्ट घेऊचा. चल.
हमें भागकर माता कौशिकी के निकट पहुंचना चाहिए, वही हमें माता के आक्रोश से सुरक्षित करेंगी। तुम सभी मेरा भोजन बनोगी। मुझसे बचकर कहाँ जा रही हो? कहाँ जा रही हो?
आजपासून कणकवली महोत्सव असता ना, त्याची रॅली गेली होती आणि तिथे माझे सबस्क्रायबर पण मिळाले आणि आमचे राणे मॅडम पण मिळाले. मी पहिली दुसरीची स्टुडंट होत आहेत आणि आत्ता एवढ्या वर्षांनी भेटान पण तिने माका ओळखले नाही.
जसा मोठा झाला तसा लहान होत चालला.
मी मोठा होत नाही, मी अजून लहानच असोय. Good morning. आज सकाळी सागर घरी आले होते आणि बड्डे निमित्त त्यांना मला त्यांच्या आवडीचं जेवण बनवायचं होतं, म्हणून मग मी तांदळाच्या भाकऱ्या बनवल्या होत्या आणि माशाचे मस्तपैकी सार बनवलं होतं आणि मासे फ्राय पण केले होते.
व्हिडिओमध्ये वास येऊ होतो नाही, मग जरा प्रेक्षकांका अजून भारी वाटलं असतं. ते ह्यो खयचो वास मधीच एका तळ्यात ते बदके पिले सुरेख कसा आता एक राजहंस वेगळो आहे.
सौंदळ. हम्म. अरे करणारीला पण दाखव.
एका तव्यात होते मासे अनेक, होता सौंदळा तसं एक कुरूप एक.
सागरला दोन गिफ्ट घेतलंय, ती सरप्राईज म्हणून मी ते अजून दाखवूक नाही. ते का सांगितलंय की मी काहीच गिफ्ट घेऊक नाही, तर माका आता परत फाडता वाटतं यार. मैंने दो गिफ्ट ली, मैंने दो गिफ्ट ली है उसके लिए. आम्ही आलोय शॉपिंग करायला. म्हटलं सागरला छोटंसं गिफ्ट देऊया. बिचाऱ्यानं तोंड असं वाईट केलं होतं.
पाच शर्ट या,
काय
पाच शर्ट, दोन कार्गो, दोन जीन्स आणि एक स्वेटर.
नाही नाही, एकच घ्यायचं.
मी महिलांचे गिफ्ट पाहिजे.
छान, हे दोन घेऊन टाक.
गॉगल पण
गॉगल पण पाहिजे. सरप्राईजच्या नावाखाली ना माझ्या नवऱ्याने मला काटलं, अक्षरशः काटलंय. झाली शॉपिंग?
अजून बाकी आहे. केक घेऊचो हा.
<laughs>
सरप्राईज आहे माझ्यासाठी.
कसलं सरप्राईज?
केक घेऊन जाणार आहे आम्ही घरी.
हो, आणि हे घेतलं.
काय नाही कसले बड्डे बिड्डे. एवढं मुंबईवरनं इलय मी.
सॉरी मी तुला सॉरी मी तुला सरप्राईज नाही देऊ शकली. काय करू, घरी होती ना.
सरप्राईजच्या नावान बोबा बोम.
आता आम्ही आलोय केक घ्यायला. केक घेतोय हा व्हाईट चॉकलेट ना?
नाही, Belgium Belgium white chocolate.
हा कोणता? Belgium white chocolate. आणि सगळ्यात जास्त मला हा केक खूप आवडला. खूप
तो बारक्या पोरांचा लेजंड्स
यार, मुलींची चॉईस अशीच असते बघ ना, किती सुंदर.
लेजंड्स तो केक खातात जो आता आम्ही काढलाय.
अरे होय, पण ह्यो बघ ना काय क्यूट वाटता.
हॅपी बर्थडे.
पाहिजे असं घोला मग खड्यात खेळता. आम्ही आलोय बिर्याणी न्यायला. सागर म्हणत होता घरीच बिर्याणी बनवूया, पण मग म्हटलं की नको, कारण आम्हाला कणकवली महोत्सवला जायचंय. तर म्हटलं पार्सलच बिर्याणी घेऊया आणि मग पटापट खाऊया आणि मग आपण महोत्सवला जाऊया. तर सॉरी, तू मागितलेलं गिफ्ट मी देऊ शकली नाही तुला.
मला माहिती होता नाही दिवस
सॉरी.
वसूल करतलय मी.
<laughs>
आता मी कॅमेऱ्यात बघून बोलाक शिकलोय.
अगं बाई,
रोख ठोक.
ऐसी रोका नजर. <laughs> आम्ही आलोय आता घरी, खूपच लेट झालंय, आठ वाजले.
युट्यूबवर ह्यो असा बघ, तनु सेनापती रामदेव युट्यूबवर टाकलेलं फुकट. फक्त मी मध्ये मध्ये दहा पंधरा सेकंद आवाज जाता मध्ये. म्हणजे आपल्या थोडक्यात हिस्ट्री कळता मोहितेंची.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy
Happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy
happy
birthday to you.
birthday to you.
Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार अरे कमी हसला.
हम्म
Happy birthday to you, happy
नाही नाही, थोडस असं नाकाला लावणार.
नाही लावला.
birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sagar.
हम्म. हा वा वा, काय सूर लागलो, एक नंबर.
वाव. जोशात. अं, काय हे सुरू ठेवा.
माकाडला पाया पडता, माकाडला पाया पडता.
अरे पाया पडतल, पाया पडतल. थांब, ये ये बाबा ये.
जाईल सारखे.
ओके,
मोबाईलवर नाव
ह्या ह्या तुझं पहिला गिफ्ट.
नाव लिहून नाही ना
खोल खोल.
कळला काय?
नाही नाही, खोल ना.
दुसरा दे नंतर खोलूया.
अरे शूटिंग चालूच ना, खोल कशाला.
शूटिंग मध्ये दाखवायचंय मी काय घेतलंय.
त्याचं सेपरेट शूटिंग करूया.
हे माझं माझं हस्ताक्षर.
मी म्हटलं श्रुती गो.
हम्म.
Thank you.
बरं, श्रुती कोण?
घे घे.
त्यांना व्हिडिओ परत येऊ काय ना आता.
अरे या चांदीच्या वाट्याचा काय
जी प्रॉपर्टी आहे ना तिचा उपयोग झालाच पाहिजे नाट्यशास्त्रानुसार.
हे बघ.
मस्त पण
चला आता केक.
शे आई दादा तुझं काय घेऊकच नाही कुठं
एक का
व्हिडिओत घेऊ नाही. अरे प्रेमली
आयुष्यमान भव, यशस्वी भव.
धन्यवाद धन्यवाद.
नाही, बोलण्याचा काय विषय नाही.
उमेद उमेद मध्ये बनवलेलो आहे पुष्पगुच्छ.
नंतरचा पहिला वाढदिवस.
हम्म.
यशस्वी संसार कर.
हम्म हम्म
हा चल.
लोका काय मुख्यान बघ तरी
स्टार्ट.
बोला बोला बोला.
नायक पहिला या. Happy birthday to dear Sagar from Shruti.
मी लिहिलंय माझ्या हस्ताक्षरात. <laughs> हे ओळखलं होतंस तू? नाही ना?
उगाच ऍक्टिंग चालली तुका. मेटलचं काय बोललेलं तू? मेटलचं काय बोललो होतो?
अरे घड्याळ झाली सतराशे साठ. वाजले किती सर?
नाही, आता स्मार्ट वॉच बंद पडला ना. हय असल्याशी.
ए तू काय बोललेलं मेटलचा? गन ना? वॉचच बोललेलं?
नाव आहे
श्रुती सागर वळंजू याचकडून.
बेस्ट कॉम्प्लिमेंट्स आणि खाली काय नाही, अज्ञात व्यक्तीकडनं आलेलं आहे गिफ्ट. तेवढं तुका वेळ नाही घालू नाव लिहू
नाही, तुझ्या गर्लफ्रेंड करून आलंय ते.
तुझ्या स्वतःच्या अक्षर हस्ताक्षरात. Exclusive Wallet.
wallet.
माझा खाया जुना खाया.
भरपूर गर्दी आहे, आमका पार्किंगला जागा पण भेटत नाही. हा, आम्ही जागा शोधतो, परत रिटर्न इलो. आम्ही आता पाठीमागेच गाडी लावली आहे हायवेला आणि चालत चालत जातोय. गर्दी आहे वाटतं खूप. का हसतोय रे? हसतो मला शी बाबा.
आधुनिकतेचा झगमगाट आहे, प्रगतीचा झगमगाट.
सागर जाऊया ना?
चला, झाला बर्थडे सेलिब्रेशन. एवढं मोठं महोत्सव आयोजित केलेलं आहे बर्थडे साठी.
<laughs>
बर्थडेचा काय नाही, बर्थडेचा काय नाही.
मग आणि म्हणता काय शी बाबा, नॉर्मल दिवस सारखंच माका वाटता, बर्थडेचा असं स्पेशल असं काय वाटत नाही हा. आणि एवढं सरप्राईज दिलंय ना, तर त्यांना नॉर्मल रिॲक्ट केले आहे.
अजून दोन दिवस असा कार्यक्रम, जयंती चार दिवस चालता.
<laughs> तर आम्ही अं, साडेदहाच वाजले, आम्ही काय जास्त उशीर थांबाक नाही. आम्ही ए तू टोपी नाही घातलं, थंडी नाही वाजली.
नाही.
तर आम्ही आता जातो घरात. तर असं होतं आजचा दिवस, एकदम साधो सिंपल आणि असं ज- दिवस आज आमचं गेलो ना.
आता आम्ही पण जातो.
<laughs> Bye bye.